नमस्कार सर्वांना. बाजरीची भाकरी तर आपण सर्वांनीच ऐकली आहे, पण बाजरीच्या पिठापासून आपण एक नवीन पदार्थ बनवणार आहोत ज्याचं नाव आहे पिठवणी. चला तर मग सुरू करूयात. एका भांड्यामध्ये मी अर्धी वाटी बाजरीचे पीठ घेतले आहे व त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून छान मिक्स केलेलं आहे, जेणेकरून गाठी होऊ नयेत. थंड पाण्यामध्ये पिठाच्या गाठी होत नाहीत. गॅसवरती एक पातेल्यामध्ये दीड ग्लास पाणी उकळायला ठेवले आहे. पाण्याला छान उकळी आली की आपण जे बाजरीचं पीठ पाण्यामध्ये मिक्स केलं होतं ते आपण ओतणार आहोत. सोबतच चवीपुरते मीठ, अर्धी वाटी गूळ घालूयात, एक चमचा तुपाचा त्यामध्ये टाकूयात व सर्व गोष्टी एकजीव करून घेऊयात. या पिठाला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे छान पाण्यामध्ये. पाच ते दहा मिनिटात पौष्टिक असा आहार आपल्यासाठी तयार आहे. बाजरी आपल्याला आयर्न, मॅग्नेशियम, कॅल्शियम तर देतच, सोबत भरपूर एनर्जी देतं. ही एनर्जी ड्रिंक तुम्ही नक्की घरी बनवा व मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Thank you.